संध्याकाळी मग काळी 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 आवाज द्यायचा.
ते नाही का आपल्या रोडचं
एक एक वेळेस गेली बरं का ती. तर इथे आज आमचा बेत रेडी आहे. नमस्कार मंडळी, मी रोहिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आरूला पण थोडं बोर होत होतं, म्हटलं थोडं बाहेर घेऊन जावं, पण बाहेर एवढं ऊन आहे तर म्हटलं तवर काहीतरी करते. तर आता कपड्यांच्या एवढ्या घड्या घालून घेते, तयारी वगैरे करते, तवर ऊन पण कमी होईल. असं नाही असं नाही असं नाही, बघ असं करायचं असं. तर फायनली आता मी पण रेडी झाले आणि आरू पण इथे रेडी आहे. आणि आता वाजलेत पावणे सात. ऊन गेलं आहे आणि उजेड आहे बऱ्यापैकी. तर म्हटलं चला, जाताना मला ही फुलं दिसली, खूप आठवणी आहेत या फुलांशी, लहानपणी खूप खेळायचो आम्ही. तुमच्याही अशा काही आठवणी आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. मी ज्यावेळेस पण मंदिरात जाते, आता तुम्हाला ते पुढे दाखवेलच मंदिर, तर मी या साईडला नक्की येते, कारण मी इकडे आल्यानंतर मला, आम्ही लहानपणी मामाच्या गावाला जायचो, मला त्याच आठवणी पूर्ण माझ्या ताज्या होतात. आणि इकडे आल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि खूप असं मन प्रसन्न वाटतं. त्यानंतर रस्त्यात आम्हाला आजी भेटल्या, तर मी जस्ट त्यांच्याशी दोन दिवसापूर्वी भेटले होते आणि त्यांनी असं माझ्याशी गप्पा केल्या, ओळख नसतानाही ते माझ्याशी आपल्या व्यक्तीसारखं गप्पा केल्यात. खूप भारी वाटतं असं व्यक्ती जर कधी भेटल्या आयुष्यात. त्यानंतर बोलता बोलता कधी आम्ही मंदिराच्या जवळ येऊन पोहोचलो आम्हालाच कळालं नाही. आणि मंदिराचं एंट्रन्स तर बघा काय भारी आहे, आणि बाजूलाच इथे होतं एवढं मोठं वडाचं झाड आणि खूप भारी वाटत होतं इथे आल्यानंतर. त्यानंतर मी आणि आरुने इथे छानपैकी दर्शन घेतलं, आरुने पण छान पाया पडल्या, दर्शन वगैरे खूप छान झाले. त्यानंतर निघालो आम्ही घरी. तिकडे एवढा खेळला तरी आरूला घरात यायचं नव्हतं आणि तरी तो इथे खेळत होता आणि मी बसले होते त्याची वाट पाहत की हा घरात कधी येईल. तर फायनली आता आलो आम्ही घरी आणि आरूचा आले आले चालू झालंय खेळायचं. खूप दमले, म्हणजे बाहेर एवढं खेळला आणि तरी दमला नाही, तरी अजून घरी येऊन त्याचं चालूच आहे खेळायचं. कसली एनर्जी काय माहिती याच्यामध्ये. अक्षरशः मी चालून चालून दमले, तो बाहेर पण खेळला आणि आता घरात येऊन पण सारखं खेळतोच आहे. आता आले आरूचे पप्पा. हा जा जा उघड जा, बघ पप्पा आले.
त्याला नाही होत येणार. रिस्की राव मग ते उठावं लागेल पहिले बरं का.
फायनली आरूला आता चक्कर भेटली.
थांब बेटा, मग उठावं लागेल बरं तू.
फायनल चक्कर दिला. तर आरूची लगबग होती सा खास याच्यासाठी.
ते तुझ्यासाठी.
अरे वा, thank you.
हे बघ,
टिफिन आहे, टिफिन येतो आणि इकडे टिफिन येतो. अरे वा, डेअरी मिल्क.
त्याला पोळीसोबत येते खायला.
अरे वा,
हा, हे खायचं तुला. मम्मा हे चॉकलेट फोडून दे, हे चॉकलेट फोडून दे आरूला.
काय आणलं पप्पांनी?
धर थोडंसं तुकडं करून दे, बाकी ठेवून दे, बाकी त्याला
दे आणि इकडे. अरे बापरे, मी खाऊन घेईल का तुझी कॅडबरी?
मम्मा फोडून देते ना तुला.
दे माझ्याकडे. अरे वा, बरं झालं विश्वास बसला.
हा, फोडून दे.
दिलं ना तुला आता, पुरे ना.
आरू हे पण खायचं तुला. हे बघ, हे बघ, हे खायचं आहे ना, धर.
त्याला कॅडबरी मी अर्धीच दिली म्हणून त्याचं झालं की पूर्ण दे मला. अरे तुला जेवायचं नाही का? जेवण करून घे ना बाळा पहिले.
नको देऊ त्याला, तू नको दिला मग तुझ्याकडे त्याने काढतानाच पाहून घेतलं.
तुम्ही दिली होती त्याला. आणि इकडे मी देते तुला, थोडी थोडी देते. अरे जेवायचं पण आहे बाळा तुला अजून. आता मी इथे ड्रेस पण चेंज करून घेतला कारण त्या ड्रेसमध्ये खूप जास्त गरम होत होतं. तर मी आज बनवणार आहे खिचडी. चला तर मग ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मोडी पण तळपली. त्यानंतर हे मेथ्या होत्या थोड्या, त्या थोड्याच घेतल्या मी, नाही तर ते कडून जाईल सगळी खिचडी. थोडंसं जिरं आणि आता टाकूया आपण लसूण, कढीपत्ता आणि कांदा मी सोबतच टाकते. छान थोडा असं पिंक झालेला आहे. आणि आता मी टाकते त्याच्यात हे चवळी, हिरवी चवळी, तिला पण थोडे हलवून घेते. आणि आता टाकते मी याच्यात थोडा टोमॅटो आणि कोथिंबीर पण मी आताच टाकून देणार आहे, कारण तिची चव छान उतरते असं टाकल्याने. सगळं मिक्स करून घेते. लाल तिखट थोडंच घेते कारण आरू पण ही खाणार आहे खिचडी. थोडीशी हळद, थोडंसं धने पावडर, थोडासा गरम मसाला, पण मसाले काढले ते मी टाकते. एक ग्लास पाणी ग्लास टाकलेला आता. आता याला उकळी दे येऊ देऊ आणि मग मी याच्यात तांदूळ टाकून. आता मी घेते इथे एक कप हा बासमती तुकडा तांदूळ आहे तो घेते एक कप आम्हाला. आणि ही अर्ध्यापेक्षा कमी मुगाची डाळ घेतली, अर्ध्या कपापेक्षा थोडी कमी, तेवढीच मी इथे तूर डाळ पण घेतलेली आहे.
आता हे छान वॉश करून घेते. ते पाण्याला थोडी थोडी उकळी येते. आपले तांदूळ पण जे धुवून घेतलेले होते आता मी ते टाकते. शेंगदाणे टाकायचे विसरले होते, बाजूला काढले होते, तर तुम्ही फोडणी देतानाच टाकले तरी चालेल, आता टाकलं तरी चालेल. आणि मीठ पण मी शेवटच टाकते, त्याच्यामुळे मीठ आता टाकून घेते मी चवीनुसार. हे पण छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्या एक दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि गॅस बंद करायचा आहे. कधी कधी आपल्या खिचडीमध्ये भातामध्ये पाणी जास्त असतं, तर मी काय करते, हे अशा रिंगा असतात आपल्याकडे हांड्यावर हांड हांड्याखाली ठेवण्यासाठी किंवा कशासाठी, तर मी काय करते ना, तर हे कुकरमधलं हे पाणी इकडे तिकडे उडतं शिट्टी झाली की, तर मी हे असं ठेवून देते जेणेकरून ते आतमध्येच पाणी साचतं, इकडे तिकडे उडत नाही. आणि जरी जास्त झालं तरी इथे थोडा गॅप असतो खाली, तिथून ते सगळं म्हणजे थोडं थोडं गळत असतं, एवढं होत नाही. त्याच्यामुळे मी हे खास करून इथे वापरते. तर इथे आज आमचा बेत रेडी आहे. इथे आहे ते बोंबील. तर तुम्हाला जर याच्यात चटणी वगैरे काही टाकायची असेल तर टाकू शकता, पण आमच्या घरी स्पेशली असेच खाल्ले जातात. खिचडी आहे, छान लोणचं आहे, मस्तपैकी जेवणाला बसू. आरू, तर आता मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे, माझं किचनचं काम पण आवरून झालेलं आहे आणि आरू गेला आता बाजूच्या मावशींसोबत फिरण्यासाठी.
हा, त्यांना सांगा म्हण लहान मुलगा आहे असा ताप होतोय, ताप येतोय म्हणजे
परत यायला लागला का?
उलट्या होते.
आरू कुठे गेला होता?
आम्ही पण फिरून आलो आहे की नाही?
कुठे गेला होता तू?
ए, सांग ना आईला, सांग ना.
ही माऊ तिला अक्षरशः संध्याकाळी मग काळी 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 आवाज द्यायचा.
कुठं गाव म्हटलं बाप्पा?
ते नाही का आपल्या रोडचं ते,
एक एक वेळेस गेले बरं का ती, तिला याला पण नाही, ती पाहिलं नाही तिला असं सरळ डायरेक्ट, कारण ना तो लय बोचकतो तिला,
हा हा त्यांना सांग बर, पण एवढं एवढं वय आहे. गेली गेली तर
काय दीदीकडे गेली ना मग. लाव बरं हात, लाव माऊला, माऊला हात लाव,
जेवला का? जेवला?
लय मारतो तो तिला.
माऊला हात लाव ना. घे माऊला घे.
हे बघ हे बघ, घे घे याला चाव चाव, लय मारतो तिला, लय मारतो,
आ? नाही नाही,
लय त्रास देतो तो तिला खरंच.
कसं पकडतो ना, चक्कर मारली ना, तिकडून आला, इकडून आलो म्हणा आईला, इकडून आलो. तू कुठं ना, इकडनं आलो म्हणा, इकडनं आलो. असं तर बसणार अजिबात नाही.
नाही नाही काहीच नाही, रात्री फक्त पाणी प्यायला उठतो, बाकी कशालाच नाही.
नाही नाही, आणि सारखं कंटिन्यू असं चालत राहतो असं.
चालूच राहतो त्याचं कंटिन्युअसली.
काय
तिच्याजवळ काय
बरं बरं.
पकड बर माऊला.
ती
आता
तीच घाबरते नुसती त्या.
पकड पकड माऊला पकड. कुठं गेली रे? गेली.
तर आता वाजले रात्रीचे दहा आणि आरूला मी आता खेळून आणले बाहेरून, तरी तो मांडून बसलाय परत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तवर बाय बाय.